तुम्ही इकडे या.
अरे इकडे इकडे गेली.
हाँ, यस.
भाई एक मिनट ऐसे बीच में
स्टँड हो, स्टँड हो, बैठ.
सगळे आले.
हो.
अरे यार, नहीं हो गया, मिक्स हो गया.
नहीं होगा, स्टैंड नहीं होगा.
काय संदेश देत आहेत तुम्ही समाजाला?
रक्षण बंधन या हिंदी मराठी चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही एक सामाजिक मेसेज दिलेला आहे. एक त्या राख्याचं जी चमचमा ते उजेड आहे ते तिच्या डोळ्यात पडतात आणि ती बापाला म्हणते की ह्या राख्या आहेत त्या पद्धतीचाच फ्रॉक मला पाहिजे आणि मी माझ्या भावाला राखी बांधेल. पण दुर्दैव असा बाप असतो, त्याची चूल व्यवस्थित पेटत नाही, तर तो नवीन फ्रॉक त्या मुलीला कुठून आणून देणार? मग तो बाप काय करतो की खूप विचार करतो. विचार केल्यानंतर तिचाच जो जुना फ्रॉक असतो तो तिला माहीत नाही, रात्रीचा घेऊन जाऊन आपल्या मित्राकडे देतो, ज्याची कलर मारायची कंपनी असते, म्हणजे कपड्यांना कलर मारणारी कंपनी. तो त्याचा जवळचाच मित्र असतो, त्याला म्हणतो हा फ्रॉक मला नवीन तू बनवून देशील का? ते पण सम तो म्हणतो का नाही, जुन्या कपड्याला नवीन कपडे बनवणे आमचं काम आहे आणि मी बनवेल. तो म्हणतो किती पैसे लागतील ते मी मेहनत करून देईल. तो म्हणतो की माझे तू माझ्या तू जवळचा माणूस आहेस, तुझी मुलगी माझी मुलगी आहे, तू माझ्या बायकोला बहीण मांडलेली आहे, तर या राखी रक्षाबंधनच्या माध्यमातून तुझ्याकडून काय करणार, पण मी तुला फ्रॉक चांगला नवीन चमचमाता बनवून देईल. आणि तो देतो. ती मुलगी ते फ्रॉक घालते. घातल्यानंतर तिचा जो उत्साह आहे, जे एका गरीब आदिवासी मुलीचा, म्हणजे आजही आपल्याकडे भारतामध्ये असे पीडित लोक आहेत की ज्यांना असं सुंदर फ्रॉक घालायला मिळत नाही. आम्ही लोकांसाठी भरपूर करतो असं वाटतं, पण आम्ही किती केलं तर कमी आहे. म्हणजे अगदी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुद्दाम घेईन की त्यांनी संपूर्ण पीडित लोकांना एवढं मार्गदर्शन केलं, तरी आज पीडित लोकांची परिस्थिती तशीच्या तशीच आहे. काही लोक मोजके मोठे झाले ते पीडित लोकांना मदत करतायत. खास करून मी ज्यांच्या बाजूला बसलोय आम्ही त्यांना सुप्रीमो बोलतो. तुम्ही सगळे मीडियाचे लोक त्यांना माझ्यामुळे ओळख, माझे पत्रकार जेवढे त्यांना ओळखतात सुप्रीमो म्हणून. का? कारण ते सरकारही सांभाळतात, काही करत नाही, तेवढं कार्य ते करतात. परंतु त्यांनी एकट्याने करून किंवा मी एकट्याने करून सामाजिक कार्य भासत नाही. आमच्या देशाच्या राष्ट्रपती, मी तुमच्यातर्फे विनंती करेन की त्याही आदिवासी आहेत, आजही आदिवासी लोकांची ते समस्या आहे, त्यांनी कुठंतरी त्या समस्येसाठी चांगल्या चांगल्या योजना आणाव्यात. आणि जे सी एस आर फंडवाले आमच्याकडे मोठमोठे उद्योगपती आहेत, जे सी एस आर फंड फंडच्या नावाखाली काही क्राईम पण करतात, त्या लोकांनी पण ते सी एस आर फंडातून काही रक्कम काढून नुसतंच आदिवासी नाही, देशातले जेही जरूरतमंद पीडित आहे, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असो, ते दलित असो, मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, गरजवंतांना त्याची मदत मिळाली पाहिजे. असा आम्ही त्या एका छोट्या फ्रॉकवरून, गरीब आदिवासी मुलीच्या फ्रॉकवरून हा संदेश दिला, रक्षण बंधन.
सर, तुम्ही काय सर, आपलं काय?
के रविदादांची माझी जुनी मैत्री आहे आणि आमच्या मैत्रीचा धागा म्हणजे समाजसेवा. ते सुद्धा समाजसेवा करतात, मी सुद्धा समाजसेवा करतो. आणि प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की समाजसेवेला त्यांनी वाहून घ्यायला हवं. समाजातील वंचित आणि पीडित आदिवासी घटकाकडं लक्ष देण्याची खूप गरज आहे. आजही आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये खूप वाईट अवस्था आहे, दादांनी असं सांगितलंच आहे. आणि ह्या सर्वांच्या उत्थानासाठी, उद्धारासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
बाबा बाबा.
दा दादांनी हा सोशल संदेश देणारी ही जी फिल्म तयार केलेली आहे, हा लघुपट आहे, म्हणजे रक्षण बंधन, तर या लघुपटाच्या माध्यमातून त्यांनी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित फिल्म मी पण पाहीन, ती चांगलीच फिल्म असली पाहिजे. तर दादाच्या ह्या लघुपटाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत.
खूप खूप आभार.
भविष्यात पण आपण अशाच सामाजिक फिल्मची निर्मिती करावी. आपल्याला आम्ही सपोर्ट करू.
Thank you, thank you,
जिथे जिथे आवश्यकता भासेल तिथे आमचं नेहमीच सहकार्य असेल आपल्याला.
thank you, thank you so much, thank you so much.
आपल्या भावी भावी कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा. एवढंच थांबवतोय.
सर, एकच प्रश्न आहे की नवीन आता नाही, नवीन प्रोजेक्ट काय आहे आता तुमच्याकडे काय?
नाही बघा, आता आमचे काही पत्रकार मित्र आहेत. माझा मुलगा अ, अभिजित आणि आशुजित हे दो दोघे आहेत. एक माझ्याच नावाने एक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड याची निर्मिती केली आहे. दोन दोन एक वर्ष झालं. आणि या सामाजिक सेवा कुंडाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर अ, समाजकार्य सुरू आहे. पंचसूत्री असा कार्यक्रम आहे या सामाजिक सेवा कुंडाचा. शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यावरण आणि जलसंवर्धन या पंचसूत्रीवरती काम सुरू आहे. आता आदिवासी भागामध्ये, बऱ्याच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप या अ, शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणात केलं गेलं आहे. अ, आरोग्याच्या दृष्टीने पण जे ब- ज्या लोकांना हॉस्पिटलमध्ये पुरेसं म्हणजे पैसे नसल्यामुळे ट्रीटमेंट घेता येत नाही किंवा ऑपरेशन्स करता येत नाही, अशाही गरीब लोकांना आमच्या संस्थेमार्फत मदत केली जाते. आणि नुकतंच आता यावर्षी एकसष्ट हजार अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. पहिला दहा हजार वृक्षाचा लॉट जो आहे तो महाराष्ट्रभर आता तो वेगवेगळ्या ठिकाणी गेलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातले दहा गावं निवडलीत आणि प्रत्येक अ, फॅमिलीमध्ये जिथे म्हणजे त्यांच्या आवारामध्ये जागा आहे अशांना पाच आम्ही फ्रूट बेअरिंग ट्रीज देतो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याचं झाड असेल किंवा तुमचं जांभळाचं झाड असेल, लिंबूचं झाड असेल किंवा आवळा असेल, पेरू असेल, ही अशी वेगवेगळ्या अ, प्रकारची पाच फळझाडं त्या कुटुंबाला दिली जातील आणि त्याचं त्यांनी संवर्धन करायचं आहे. सगळ्यांचा आम्ही डाटा ठेवतो आहे आणि एक वर्षानंतर परत त्याचं ऑडिट केलं जाईल आणि जे त्याचं संगोपन करेल, जे कुटुंब संगोपन करेल त्या कुटुंबाला एक पाचशे रुपये एक प्रोत्साहनपद दिलं जाईल संस्थेमार्फत आणि तिथल्या प- त्या फॅमिलीतल्या महिलेचा साडी आणि चोळी देऊन सत्कार केला जाईल. अशा पद्धतीचं एक अ, मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही कार्य सुरू केलं आहे. आणि जलसंवर्धनाच्या दृष्टीने पण आता ज्या ठिकाणी पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत, पाणी नसल्यामुळं अ, शेतीमाल आपल्याला व्यवस्थित मिळत नाही आहे, शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे, अशा भागामध्ये सुद्धा जलसंवर्धनाचं काम म्हणजे छोटे छोटे चेकडॅम्स तयार करणं हेही सी एस आरच्या माध्यमातून विविध संस्थांकडनं मदत घेऊन ते करण्याचं नियोजन आहे.
भविष्यात अ, तुमचा काय राजकीय प्रवास होऊ शकतो?
भविष्यात राजकीय प्रवासाबद्दल अजून निर्णय घेतला नाही.
<laughs>
सध्या शासकीय सेवेमध्ये आज अ, महाराष्ट्र शासनाच्या राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सर्वोच्च पदावर आता काम करतो आणि या राज्यातील एक्सप्रेसवेचं नेटवर्क पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे.
सर दादाने
तर सध्या जी जबाबदारी आहे ती समर्थपणे पेरवण्याचा प्रयत्न आहे. राजकीय वाटचाल भविष्यामध्ये काय तो निर्णय घेतला जाईल.
आणि समृद्धी मार्ग तुम्ही जो बघताय ती यांची मेहरबानी, हो, यांनी पूर्ण केलाय.
सर दादाने जर रिक्वेस्ट केली पडद्यावरती यायला तर तुम्ही उत्सुक आहात का?
Good question. माझ्या मनातलं बोलला तू.
हा, दादासाठी वाटेल ते.
Thank you thank you so much, thank you so much. और क्वेश्चंस किसका?
हाँ बेटी, जरा आपका बता दे, एक्सपीरियंस कैसा रहा?
एक्सपिरियन्स खूप मस्त होता.
हम्म.
अं, मज्जा खूप आली करताना आणि हे जे कॅरेक्टर आहे ती अशी खूप नॉटी आहे, पण हा पिक्चर जो येणं आला आहे म्हणजे तो खूप अ, छान आहे आणि खूप मजा येईल, तुम्ही नक्की पहा.
मॅडम, तुम्ही काय सांगा?
अ, खूप छानच सोशल मेसेज जातोय हा आणि सरांनी आणि खूप अ, याच्यावर काम केलं आहे आणि त्यामुळे हा सगळ्यांनी, माझं तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हा बघा, सब सबस्क्राईब आणि खूप छान सबस्क्राईब करा, लाईक्स आणि हे द्या. खूप खूप सुंदर मूवी आहे.
अ, दादांना तुम्ही ते Bollywood च्या प्रत्येक याच्यामध्ये मदत करता. तुमचा पुढचा प्रोजेक्ट एकदम ग्रँड असणार आहे, त्याची तयारी कुठपर्यंत झालेली आहे?
हा, सांग आपला प्रोजेक्ट. हा, सांगते मग काय, मीडिया आहे सगळे, येऊ दे.
आमचे दोन तीन प्रोजेक्ट आहेत आता लेटेस्ट.
हा.
दोन तर इव्हेंट्स आहेत मोठे. एक गरबा इव्हेंट आहे जे अ, कोणीही कधी केला नाही आहे असा फर्स्ट, म्हणजे दादा नेहमीच असे अ, नवीन नवीन हे करत असतात प्रयत्न. सो तो हा आता पूर्णपणे अ, नवीन आहे की असं कोणी जगात जगातच नाही कोणी केलेलं आहे. हे आम्ही पहिल्यांदा करतोय, बोटीवर गरबा करतोय.
दांडिया की कश्ती में लहरों की मस्ती में त्याचं नाव आहे.
दांडिया मस्ती.
अच्छा अच्छा.
दांडिया की कश्ती में लहरों की मस्ती, पाण्यामध्ये आणि पंचतारांकित इव्हेंट आहे तो. इतिहासात पहिल्यांदा करतोय. कॉपीराईट आपल्याला मिळून एक वर्ष झाले पूर्ण. असे बरेच आहेत पुढे त्याच्यामध्ये. पुढचा प्रश्न अजून?
सर, ये कहाँ पे लॉन्च किया आपने? कौन से यूट्यूब चैनल पे आएगा, उसका नाम बताइए ना.
ये ऑलरेडी यूट्यूब पे ही आएगा.
हाँ. चैनल का नाम क्या है सर?
कोई चैनल है, डायरेक्ट यूट्यूब पे जाएगा.
नाही,
कोणत्या चॅनलच्या मार्गे जाईल?
कोणाला?
कडतोबा मूवी.
नाही, कडतोबा मूवी, कडतोबा मूवीज, कडतोबा मूवीज.
सर, शूटिंग कहाँ पे किया सर इसका?
इसका पनवेल में एक गांव हमने एक दिन के लिए अ, किराए पर लिया था.
हाँ हाँ
और सुबह शुरू किया नौ बजे शूटिंग, रात को तीन बजे खत्म किया. पूरा रात में लाइट बार बार दिन में जाती थी, बारिश बहुत था, काफी बारिश था. हम लोग ने शूट बहुत तकलीफ में किया, लेकिन पूरा फाइव स्टार टाइप का शूटिंग हम लोग ने किया. मतलब किसी चीज का- एका दिवसात पूर्ण केलं आणि एडिट बिडिट होऊन आता हा अमर डीओपी आता तीस, म्हणजे मला वाटतं अर्ली मॉर्निंग तो हे सगळे घेऊन आलाय, म्हणजे तीन दिवसामध्ये पूर्ण झालं.
एका शेड्यूल मध्ये पूर्ण झालं एका दिवसात?
मी मी तर जास्त नव्हतं अवेलेबल, मी दौरे दौरे चालू होते, पण ते केलं पूर्ण. आणि यांचाही वेळ एकदम इमर्जन्सी घेतला. ऍक्च्युली यांना घेऊन म्हटलं, माझी टीम तुम्ही असाल तिथं, दिल्ली असाल, कलकत्ता असाल, तिथं आम्ही सगळे येऊ. पण हे मुंबईत होते, ते आपलं सुदैव आणि ते आपण केलं.
मला वाटलं
सर, एक क्वेश्चन.
पण हे बघा.
ये टाइटल ही क्यों दिया आपने सर? आपका मोटिव क्या है?
नहीं, टाइटल कैसा कि है रक्षाबंधन आज का दिन है और रक्षाबंधन के माध्यम से बहनों की रक्षा होना जरूरी है.
दादा, समोर बघा.
तो हमने ये सोचा कि एक बंधन है, उस बंधन को और क्यों मजबूत न किया जाए. तो रेशम की डोरी ऐसे सब लोग बोलते हैं, हमारी मजबूत डोरी है जो बहन की रक्षा करती है और एक बच्ची के माध्यम से हमने इसको बनाया.
एक प्रश्न शरद दादाला विचारा. शरद दादा पण त्यामध्ये आहेत, काम करत आहे. शरद दादा या समोर पुढे. नाही, तुम्ही या, तुम्ही या पुढे जरा, तुम्ही या.
आहे आणि गायकवाड सरांनाही मी आज आठ ते दहा वर्ष झाले ओळखतोय दादांच्याच माध्यमातून. ह्या प ह्या पिक्चरचा अनुभव असा आहे की यात मला दादांनी संधी दिली काम करण्याची, पण यात ज्या गोष्टी दाखवल्या गेल्या आहेत सामाजिक दृष्टिकोनातून त्या नक्कीच प्रेरणादायी आहेत आणि याने काहीतरी मोटिवेशन्स होणार समाजामध्ये याची मला खात्री आहे आणि प्रत्येकाने आवर्जून हा पिक्चर पाहावा अशी मी प्रत्येकाला विनंती करतो.
Okay sir.